व्यक्तीच्या आयुष्यातील पहिली देवता म्हणजे आई असते, असं प्रतिपादन काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलं.
सोमवारी सायंकाळी श्री वीरशैव लिंगायत जंगम कन्नड संस्कार केंद्र इथं वाराणसीतल्या श्री काशी महापीठाकडून पहिल्यांदाच देण्यात येत असलेल्या 1 लाख रुपयांच्या श्रीमती मालती महारुद्रप्पा खेणी मातृशक्ती राष्ट्रीय पुरस्काराचं वितरण काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते कविता गुरुसिद्धय्या हिरेमठ यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. सुनीता कल्याणी यांनी आपल्या मातेचं विस्मरण कधी होऊ नये, आपल्या जीवनानंतर आपल्या मातोश्रीच्या निरंतर स्मृतीचं स्मरण होत राहावं या उद्देशानं काशीपीठाला 1 लाख रुपयाची देणगी दिली. आपल्या मातेपित्यांवर सुनीता कल्याणी यांची असलेली श्रद्धा ही अलौकिक असल्याचं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं.
मातृवियोगानंतर माताचे विस्मरण कधी होऊ नये, केवळ आपल्या जीवनपर्यंत नाही, आपल्या जीवनाच्या नंतर सुद्धा आपले मातोश्रीच्या निरंतर समाजामध्ये स्मृती स्मरण होत राहावा या उद्देशाने त्यांनी आपल्याला 1 लाख रुपया पीठाला देऊन आपली इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त करून एक वर्ष होत आले, परंतु आम्ही त्यांना म्हणलो एवढं घाईमध्ये काही विचार करता येत नाही, योग्य वेळी आपण निर्णय घेऊ असा विचार करत होतो. त्यावेळी आपलं अत्यंत जवळ असलेले, शिक्षणामध्ये अत्यंत कमी असून संस्कार संपन्न महिला कविता गुरुसिद्धय्या हिरेमठ अत्यंत हालाकी जीवनामध्ये ते रुद्र आणि सिद्धांत शिखामणीचे पारायण सुंदर स्पष्ट रागबद्ध शिकल्यानंतर आम्ही म्हणलं ही विद्या फक्त तुमच्यासाठी न ठेवता महिलांना तुम्ही शिकवा.
1 लाख रुपये रोख, रुद्राक्षमाळ, गौरवपत्र, शाल, श्रीफळ, रोप असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. कविता हिरेमठ यांनी आध्यात्मिक क्षेत्रात भरीव कामगिरी केली असून आजपर्यंत शेकडो महिलांना श्री सिद्धांत शिखामणी ग्रंथपारायण आणि श्री रुद्रपठणाचं प्रशिक्षण त्यांनी दिलं आहे. त्यामुळंच त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. कार्यक्रमास श्री नीलकंठ शिवाचार्य स्वामीजी, श्री ओंकार सिद्ध स्वामीजी, सुनीता कल्याणी, शर्मिला अब्दुलपूरकर, निर्मला खेणी, धर्मराज काडादी, विश्वनाथ चाकोते यांच्यासह बसवराज शास्त्री हिरेमठ, डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ, केदारनाथ उंबरजे, बाबुराव मैंदर्गीकर, रेवणसिद्ध चडचणकर, प्राध्यापक रेवण शाबादे, महेश बेंबळगी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर अनिल सर्जे यांनी केलं. सूत्रसंचालन रेवणसिद्ध वाडकर यांनी केलं, तर आभार राजेंद्र बलसुरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजशेखर बुरकुले, विद्यानंद स्वामी, गुरुशांत रामपुरे, सिद्धू हिरेमठ, प्राध्यापक रविकांत सोलापुरे आदींनी परिश्रम घेतला.